PS Storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. फितूर प्रीत वाईल्ड लव, भाग 6वा, लेखिका प्राची सुळे. ठीक आहे, परवा तुझं लग्न संग्रामशी होईल. मी बोलतो वहिनीसाहेबांशी. भास्करराव उठत ठामपणे बोलले. त्यांच्या आवाजातली रागाची धग तिघींपर्यंत पोहोचली. कथा पुढे सुरू. शिवा त्या शेठचं बोलणं ऐकून बेचैन झाला. हा एक दिवस बोलला होता आणि आता 2 दिवस म्हणतोय. किती हरामखोर आहे. तिच्या घरच्यांना, तिच्या होणाऱ्या नवऱ्याला किती काळजी लागून राहिली असेल. आणि ती मुलगी, ती तर किती दुःखात आहे. शिवाचा संताप होत होता. कितीतरी वेळा त्याने स्वतःलाच मारून घेतले होते. असले घाणेरडे काम त्याने कधीच केले नव्हते. वाघासारखा लढतो आणि राजासारखा राहतो, हीच त्याची ओळख होती. पुन्हा एकदा त्या माणसाशी बोलून घ्यावे, त्याने विचार केला. शिवाने शेठ नाव लिहिलेला नंबर डायल केला. हॅलो, तोच बेदरकार आवाज कानावर आला. शेठ, ती मुलगी सारखी बोलते घरी जायचे. ए चुप बे, किती वेळा कॉल करतोस? तुला सांगितलं ना 2 दिवसांनी आणायचंय तिला. ओरडू दे, किती ओरडायचं ते, रडत राहू दे, काही होत नाही. पण ओ शेठ, बस आता. अचानक रागाने खवळलेला आवाज त्या शेठच्या कानावर पडला. शेठ, मी तुझं तोंड पाहिलं नाही म्हणून असं समजू नकोस. तुला शोधायला मला वेळ लागेल. मला एका मुलीला किडनॅप करायला सांगून आता नाटकं करतोयस? माझ्या वस्तीला मोडून चिरडून टाकेन अशी धमकी देतोस? अरे जा, नाही भीक घालत तुला. ये, यायचं असेल ते मिटवायला माझी वस्ती. मग तू आहेस आणि मी. शिकारी वाघाने डरकाळी फोडावी तसा शिवाचा आवाज त्या शेठच्या कानात घुसत होता. पण हे होणं गरजेचं होतं. थोडा फरक त्या शेठच्या मनावर झालाच. हे बघ, तिला मुद्दाम तिथे ठेवलं नाही, त्याला काहीतरी कारण आहे आणि ते तुला सांगण्यासारखं नाही. उद्याचा दिवस जाऊ दे आणि परवा तिला सांगू तिथे घेऊन ये. मी काहीही करू शकत नाही, मी फक्त हुकमाचा ताबेदार आहे. समोरून थोडा मवाळ आवाज आला. शिवा थोडा शांत झाला. शेठ, कान खोलून ऐक, उद्याचा दिवस फक्त. परवा मी त्या मुलीला जिथून आणलं तिथे सोडून येईल. मग जे व्हायचं ते होऊ दे. शिवाचा आतला शिवा जागा करू नका, खूप भारी पडेल. शिवाचा एक एक शब्द ठिणगीसारखा येत होता.
पलीकडून कॉल कट झाला. त्या शेठ नामक संग्रामच्या डोळ्यात रक्त उतरले होते, तर चेहऱ्यावर क्रूर हास्य होते. शिवासारखा एक साधारण माणूस त्याला धमकावत होता. संग्रामने आत्तापर्यंत त्याच्या मनासारखं राज्य केले. त्याच्या वाटेला जायची कोणीच हिंमत केली नाही आणि हा शिवा त्याला नडत होता. एकदा माझं काम झालं की या शिवाला दाखवतो शेठ काय आहे ते. आणि क्रूर हास्य यासाठी होते की परवा भूमीला पूर्ण उद्ध्वस्त होताना तो पाहणार होता. तिचं हसं करणार होता. त्याचा बदला पूर्ण करणार होता. रागाने संग्रामने हातातला दारूचा ग्लास एका दमात खाली केला. संताप करत शिवा त्याच्या खोलीत जाण्यासाठी पायरीवर पाऊल ठेवणार तो त्याच्या कानावर आवाज आला, थांबा. शिवा थांबला व मागे वळला. भूमी तिला ठेवलेल्या खोलीच्या दारात उभी होती. रात्र असल्यामुळे सगळीकडे सामसूम होतं. शिवा वळला व तिथेच थांबला. त्याच्या सांगण्यावरून चंदाने भूमीच्या खोलीला कडी लावली नव्हती, कारण भूमी कोणी बंदी नव्हती. ती सावकाश चालत शिवासमोर उभी राहिली. तिचे रडून लाल झालेले डोळे त्याला पाहवले नाही. तिचा नाजूक गोरापान चेहरा कोमेजून गेलेला त्याला पाहवला नाही. नवरीच्या वेशात असलेली भूमी सर्वस्व हरवलेली एक अभागी मुलगी होती. तिचं दुःख त्याला सहन झालं नाही. भूमी त्याच्याकडे रोखून पाहत होती. मॅडम, काही हवंय का? आणि क्षणात त्याने डोळे बंद केले, कारण त्याला मारण्यासाठी भूमीचा पुन्हा हात उठला होता. पण तिने तो थांबवला. रागाने, अपमानाने ती थरथरत होती. शिवा स्तब्ध तसाच उभा होता. मी तुमचं सारं बोलणं ऐकले. कोणी मला असं पळवून आणायला सांगितले? सांगा प्लीज, मला सांगा. त्याला मारायला उचललेले हात आता भूमीने जोडले व त्याच्यासमोर रडत त्याला विनवत होती. का असा छळ करताय माझा? मॅडम प्लीज सांभाळा स्वतःला. तुम्हाला परवा इथून सुखरूप सोडलं जाईल. आणि हो, ऐकलंय मी ते. तेच विचारते, हे काय आहे? असं दिवसांच्या बोलीवर का आणले इथे? आणि कोणी सांगितले? भूमी खूप चिडली. शिवाची कॉलर पकडून ती त्याला विचारत होती.
मला काहीच माहीत नाही आहे मॅडम, विश्वास ठेवा. मला असं. शिवाला समजत नव्हते काय बोलावं ते. की तुम्ही असं कधीच काम केलं नाही? केवळ नाईलाज म्हणून केले? आता तर तुम्ही त्या शेठला धमकीही दिले, जर इथून मला नेलं नाही तर तुम्ही त्याला भिडाल, असंच ना? भूमीचे भुरे गहिरे डोळे व्याकुळ होऊन त्याला प्रश्न विचारित होते. ती तिथेच पायरीवर रडत खाली बसली. स्वतःच्या नशिबाचा असा चाललेला खेळ तिला पाहवत नव्हता. ती कोणाला कॉल करू शकत नव्हती, कारण फोनही नव्हता. खूपच अगतिक होती ती. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा मुलीचं लग्न ठरतं ना, तेव्हा तिच्यावर खूप जबाबदाऱ्यांचं ओझं येतं आधी. मग तिचा नवरा आणि संसार येतो. जबाबदारी आई वडिलांच्या संस्कारांची, जे त्यांनी तिला दिलेले असतात, तेच संस्कार घेऊन तिला पुढे न्यायचे असतात. भाऊ बहिणीचे प्रेम जे तिला त्या घरातल्या छोट्यांना द्यायचे असते. सासू सासऱ्यांना आपल्या वागणुकीने आनंदी ठेवणे. मग येतो नवरा, ज्याच्याशी पुढचं सारं आयुष्य बांधून घेतलेलं असतं. त्याचा संसार कायम सुखी ठेवण्यासाठी चाललेली सप्तपदी, त्याचा वंश, या साऱ्या जबाबदाऱ्या पार पाडण्याचं शिवधनुष्य उचललेलं असतं तिने. यातलं काहीतरी होईल का माझ्याकडून? भर लग्नातून पळवून की पळून गेलेली मुलगी असा डाग लागेल मला. माझे आई वडील, भावंड, समाज विश्वास ठेवेल माझ्यावर की मी पवित्र आहे? आणि ज्याच्याशी लग्न होणार आहे तो नवरा, त्याचं काय? ठेवेल तो विश्वास? करेल माझा स्वीकार? सांगा ना, होईल का सगळं पूर्वीसारखं नीट? भूमीच्या डोळ्यातल्या बाहुल्या आकुंचन पावल्या. कुठेतरी शून्यात भावहीन नजर लावून ती रडत बोलत होती. समोर फक्त गडद अंधार, वादळाच्या तडाख्यात विखुरलेलं आयुष्य गोळा करत असलेली भूमी. अतिताणामुळे तिच्या डोळ्यावर अंधारी आली आणि बोलता बोलता तिथेच ती बेशुद्ध होऊन कोसळली. शिवा तिच्या मागे उभा होता. तिने विचारलेल्या कुठल्याच प्रश्नाचे उत्तर त्याच्याजवळ नव्हते. तिच्या आयुष्याची झालेली फरफट तो पाहू शकत नव्हता. त्या लोकांइतकाच स्वतःलाही दोषी मानू लागला. मर्द म्हणून घेतो, मग का लढला नाही वस्तीसाठी? का पळवून आणलं हिला इथे? त्याच्या डोक्यात प्रश्नांनी थैमान घातलं.
भूमी बेशुद्ध झाली आणि शिवा सटपटला. अर्धी रात्र होऊन गेली होती. चंदा तिच्या खोलीत होती. शिवाला काही सुचलं नाही आणि पटकन पुढे होऊन त्यांनी भूमीला दोन्ही हातांवर उचलले व तिच्या खोलीत घेऊन आला. तिचं अंग त्याला किंचित गरम वाटले. त्याने तिला बेडवर अलगद झोपवले. तिचा निरागस चेहरा पाहून त्याच्या पोटात तुटत होतं. बेशुद्धीमध्ये ती बरळत होती. शिवाचा हात तिने धरला. मला घरी जायचे, मला घरी. भूमीची अवस्था त्याला बघवली नाही. तिच्या अंगावर चादर टाकून तो तडक तिच्या खोलीबाहेर आला व जिना चढून त्याच्या खोलीत आला. आयुष्यात एका मुलीमुळे तो हतबल झाला होता. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. मला माहिती आहे कथा थोडे उशिराने येत आहे, कामात व्यस्त आहे, त्यामुळे क्षमस्व. कथा लिखित व आवाज प्राची सुळे. कथेला प्रेम द्या, हाईप करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.